नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सायली ही रागारागाने आणि तावातावाने आता किचनमध्ये भांडी धुत असते, तर तेवढ्यात पाठीमागून सायलीकडे बघत विमल तिथे येते आणि हळूचच म्हणते की सायलीताई, मी तुम्हाला काही मदत करू लागू का? सायली म्हणते की नको नको. तेव्हा आता इकडे मधुभाऊ आणि पूर्णाईसुद्धा सायलीकडे बघत असतात. तेव्हा आता सायलीकडे बघून पूर्णाई म्हणते की आज नवरा न जेवताच असा तावातावाने ऑफिसमध्ये गेला ना, तेव्हा वातावरण तापलेलं दिसतंय, असे म्हणत आता पूर्णाजी मधुभाऊकडे बघून हसू लागते. तेवढ्यात आता दरवाजातून अर्जुन आणि चैतन्य तिथे येतात आणि मधुभाऊचे लक्ष आता अर्जुनकडे जाते. तर तेवढ्यात अर्जुनकडे बघत मधुभाऊ म्हणतात की अरे वा जावई बाप्पू, या या, अगदी तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे, आता आम्ही तुमचीच आठवण काढत होतो. तेव्हा आता अर्जुन मधुभाऊकडे बघतो आणि आता चैतन्य अर्जुनला धरून आता आतमध्ये आणतो. तर मधुभाऊ म्हणतात की आज जरा लवकर आलात जावई बाप्पू. अर्जुन आता पूर्णाई आणि सायलीकडे बघू लागतो. तेव्हा पूर्णाजी म्हणते की आज बाहेर गेला होतात ना रे तुम्ही आणि जेवण करून आलात का? आणि आता अर्जुन काही बोलत नसतो. तेव्हा पूर्णाजी म्हणते की म्हणजे अर्जुन तू अजूनही उपाशीच आहे. रागाने सायली आता अर्जुनकडे बघत भांडी पुसत असते आणि आता अर्जुनकडे बघता सायली भांड्याचा आवाज करते. तेव्हा आता अर्जुनकडे बघत हळूच पूर्णाजी मधुभाऊला म्हणते की का हो मधुभाऊ, आजची थालीपीठे एकदम खमंग झाली होतीस. ते ऐकून आता मधुभाऊ म्हणतात की मी अगदी पोट भरून तुटुंब जेवलोय बघा. पूर्णाजी चैतन्यकडे बघते आणि म्हणते चैतन्य तू थालीपीठं खाल्ली ना रे? चैतन्य म्हणतो की कुठं ग आजी, मला एक मला फक्त एकच तुकडा खायला मिळाला. आणि लगेच असे म्हणत चैतन्य आता अर्जुनकडे बघतो. तर रागाने अर्जुन आता चैतन्यकडे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अगं आजी, पण मी बाहेर गेलो होतो तेव्हा सँडविच खाल्लं, अर्जुनसाठी सुद्धा घेतलं होतं, पण तो जेवला नाही बरं का बाहेर, असे मोठ्याने चैतन्य आता सायलीकडे बघत बोलतो. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की म्हणजे दोघेही नवरा बायको अजूनही उपाशी आहे. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघतो. पूर्णाजी म्हणते की नवरा न जेवता निघाला म्हणून बायकोही जेवली नाही. आणि आता पूर्णाजीची ते बोलणे ऐकून क्षणात अर्जुनच्या चेहऱ्यावर आनंद आलेला असतो आणि लगेचच आनंदाने अर्जुन हा चैतन्यकडे बघून हसतो. तर चैतन्य सुद्धा खुणावतो. पूर्णाजी म्हणते की या नवरा बायकोच्या पोटात पालकाच्या थालीपीठाचा एकही घास गेला नसणार. पूर्णाजी म्हणते की तरी सुद्धा जेवण माझ्या अंगावरच आलंय, खूप खाल्लंय मी. तेव्हा आता पालकाचं थालीपीठ हे शब्द ऐकताच म्हणजे ग्रीन असे आता अर्जुन विचार करून अर्जुनच्या ते लक्षात आलेलं असतं. पूर्णाजी म्हणते की चला मी आता आराम करायला जाते. मधुभाऊ म्हणतात की मी सुद्धा आता एक पुस्तक वाचायला घेतलं ते पूर्ण करतो. आणि पूर्णाजी आणि आता मधुभाऊ निघून जातात. विमल म्हणते पूर्णाजी तुमची रूम साफ करून द्यायची ना, मी सुद्धा तुमच्याबरोबर येते चला असे म्हणत आता विमल पूर्णाजीची काठी घेऊन पूर्णाजीला रूममध्ये घेऊन जाते. तर चैतन्य सुद्धा स्टडी रूममध्ये त्याच्या बे रूममध्ये जातो. तेव्हा आता प्रेमाने अर्जुन हा सायलीकडे बघतो आणि सायलीकडे बघत हसतच अर्जुन आता बॅग ठेवून सायलीकडे येतो आणि सायली समोर येता सायली मात्र रागाने आता खाली बघत असते. तर हसतच अर्जुन सायलीकडे बघत असतो आणि अलगद आता प्रेमाने अर्जुन सायलीकडे बघत सायलीचा हातातील चमचा अलगद बाजूला ठेवतो आणि भांडे पुसत असलेला तो कपडा देखील आता अर्जुनने अलगद बाजूला ठेवलेला असतो. सायली ते सगळं बघत असते आणि सायलीच्या साडीचा आता कमरेला खोचलेला पदर अर्जुन हा बाजूला करतो. तर सायली खुश होते आणि त्यानंतर अर्जुन हा प्रेमाने सायलीचा हात अलगद आपल्या हातात घेतो. तेव्हा आता सायली सुद्धा अर्जुनकडे बघू लागते आणि त्यानंतर मात्र अर्जुन हा सायलीच्या खांद्यावर हात ठेवतो. तर प्रेमाने सायली अर्जुनकडे बघते. तेव्हा अर्जुन देखील आता होकारार्थी मान हलवतो आणि प्रेमाने सायलीचा हात धरून अर्जुन आता सायलीला टेबलपाशी आणतो आणि खुर्ची लावत आता अर्जुन सायलीला खुर्चीवर बसावयास सांगतो. तेव्हा सायली अर्जुनकडे बघते आणि प्रेमाने आता सायली खुर्चीवर बसताच आता त्या डिशमधील थालीपीठ आता अर्जुन आपल्या हातात घेतो. तर त्याचा हिरवा कलर बघून अर्जुन खूप खुश झालेला असतो आणि ते थालीपीठ आता सायली समोर ठेवत आता अर्जुन प्रेमाने सायलीकडे बघत असतो. आणि पटकन आता अर्जुन सायली शेजारी बसतो आणि सायलीला म्हणतो सकाळपासून मी सुद्धा काहीही खाल्लेलं नाहीये. तेव्हा सायली म्हणते की मी पण. तेव्हा दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात आणि आता प्रेमाने अर्जुन सायलीकडे बघत आता थालीपीठाचा एक घास आता सायली समोर धरतो आणि सायलीला आ करावयास सांगतो. तर अर्जुनकडे बघत सायली आता आ करते. तर हळूच प्रेमाचा तो थालीपीठाचा घास अर्जुन आता सायलीला भरवतो. तेव्हा आता अर्जुन विचार करतो की मिस सायलीने माझ्यासाठी ग्रीन कलरचे थालीपीठ बनवलं आणि माझ्यासाठी त्या उपाशीही राहिल्या, हे काय आहे? आणि हसतच आता मानेला हात लावत अर्जुन विचार करतो की म्हणजे मिसेस सायली माझ्या प्रेमात पडल्यात आणि खुश होऊन अर्जुन आता हसू लागतो. तर सायली अर्जुनकडे बघत असते आणि प्रेमाने आता अर्जुन हा सायलीला दुसरा थालीपीठाचा घास समोर धरतो. तेव्हा सायली तोच घास अर्जुनकडे प्रेमाने धरत अर्जुनला भरवते. तेव्हा आता अर्जुनला देखील खूप हायसे वाटलेले असते आणि अर्जुन सरांनी आपल्याला प्रेमाचा घास भरवला तेव्हा माझ्यासाठी हे प्रेमच आहे असे आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं आणि सायलीसुद्धा लाजून आता चूर झालेली असते. आणि दोघेही आता प्रेमाने एकमेकांकडे बघत दोघेही आता प्रेमाने एकमेकांना आता थालीपीठाचा घास भरवतात आणि आता दोघेही खूप खुश झालेले असतात. इकडे आता नागराज आणि प्रिया त्यांच्या रूममध्ये येतात तेव्हा नागराज म्हणतो की बापरे, आज वाचलो आणि मला आज वाटलं होतं की आज माझं सगळं संपलंय आणि दादाची सगळी प्रॉपर्टी माझ्या हातातून जाते की काय, पण वाचलो बाबा एकदाचा. तेवढ्यात पाठीमागून प्रिया ही नागराजकडे बघत म्हणते की एवढं खुश होऊन जाऊ नका. प्रिया म्हणते की आपल्यावरचं संकट टळलेलं नाहीये, फक्त ते संकट आजचं संकट उद्यावरती ढकललंय. तो किल्लेदार त्या स्केचरला काय म्हणाला तुम्हाला माहिती आहे ना? प्रतिमाला बरं वाटलं की तो त्या स्केचरला परत ये म्हणालाय, तेव्हा जर महिपतला ओळखलं तर आपण गेलोच म्हणून समजा, असे प्रिया नागराजला सांगते. नागराज म्हणतो की माहिती आहे मला, आणि या सगळ्या गुंत्यातील एक जरी गुंता दादाच्या हाती लागला ना, येऊ तो सगळा गुंता असा सोडवेल. तर आता नागराज म्हणतो की मग तुझं आणि माझं दोघांचंही आयुष्य जेलमध्ये तन्वी. तेव्हा आता लगेचच राग येऊन तन्वी नागराज समोर येते आणि बोट करत म्हणते की हे बघा, तुमचं आयुष्य कुठं असेल मला माहिती नाही, पण माझं सगळं आयुष्य माझ्या मनाप्रमाणे मी जगणार एवढं लक्षात ठेवा. प्रिया म्हणते की आज आपण प्रतिमामुळे वाचलो, पण उद्या जर ती बोलली तर. पण लगेचच नागराज म्हणतो की उद्या ती बोलणार, पण ती तेव्हा बोलायला जिवंत असेल तेव्हा ना. ती ऐकून आता प्रियाला धक्का बसतो. तेव्हा आता नागराज आता म्हणतो की प्रिया, आज आजचा आपला प्लान फ्लॉप झाला आहे, पण नागराज म्हणतो की प्रतिमाला आता आज रात्री मुक्ती मिळायलाच हवी. तेव्हा आता प्रियासुद्धा विचार करू लागते. तेव्हा आता राग येऊन विचार करत प्रिया म्हणते जे काल रात्री नाही घडलं ते आज रात्री कन्फर्म घडणार. तर नागराजसुद्धा खुश झालेला असतो. इकडे आता रविराज हा प्रतिमाच्या खोलीमध्ये बसलेला असतो. तेव्हा आता प्रिया आणि नागराज प्रतिमाला जेवण घेऊन येतात. तेव्हा प्रिया आता प्रतिमाला म्हणते की आई थोडंसं खाऊन घे बरं चल. तर लगेचच प्रतिमा म्हणते की नको तन्वी, मला काही जाणार नाही. तेव्हा आता प्रिया म्हणते की ठीक आहे आई, तुला माझ्या हातचं जर खायचं नसेल तर बाबा तुम्ही तरी आईला भरवा ना, असे म्हणत आता ते जेवण ते ताट आता प्रिया ही रविराजकडे देते. तेव्हा रविराज म्हणतो की प्रतिमा चल बरं, नंतर खायचं असं नाही, आत्ताच खाऊन घे. नागराज म्हणतो की वहिनी आता तू दादाचं मन मोडू नकोस आणि खाऊन घे बरं, चल पटकन. तेव्हा आता नागराज म्हणतो की वहिनी तुला जर हे आवडत नसेल तर मी सुमनला दुसरं काहीतरी करायला सांगतो. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की नको नको. प्रतिमा म्हणते की सुमनला त्रास नको, मी जेवते हे. आणि लगेच आता रविराजच्या हातातून जी जेवणाची डिश घेऊन आता प्रतिमाने सगळं जेवण खाल्लेलं असतं. ते बघून आता नागराज आणि प्रिया खूप खुश होतात. आणि लगेचच आता जेवण झाल्यावरती रविराज ते जेवणाचे प्रतिमाचे ताट आता प्रियाकडे देतो. प्रिया आता ते ताट हातात घेते आणि खूप खुश झालेली असते. प्रिया म्हणते की बरं आई आता तू शांत झोप बर का. प्रिया म्हणते की आणि आई प्लीज तू खाली झोपू नकोस ना, माझ्या बाजूला झोपशील का? तर आता रविराज म्हणतो की हो प्रतिमा.
तेव्हा आता प्रतिमा त्यांच्याकडे बघते आणि आता प्रतिमा म्हणते ठीक आहे. तर आता रविराज म्हणतो की प्रतिमा अगं हे तुझंच घर आहे. तेव्हा प्रतिमा होकार देते. तर आता प्रिया खूप खुश झालेली असते आणि लगेचच नागराजकडे बघते. इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये आलेले असतात. तर आता सायली ही झोपायचे कपडे बाहेर काढत असते. तर आता अर्जुन पुस्तक वाचत तिरप्या नजरेने सायलीकडे बघत असतो. तेव्हा सायलीसुद्धा खुश होऊन बघत असते आणि आता सायलीसुद्धा आता अंगावरचे कपडे घेऊन आता गाणं म्हणू लागते. तेव्हा ते ऐकून अर्जुन विचार करतो की मिसेस सायली आजकाल खूप बदलायला लागल्यात आणि खूप रोमॅन्टिक गाणीसुद्धा गायला लागल्यात. आणि सायलीकडे बघत ते गाणी ऐकत अर्जुन म्हणतो की या वेळेला मिसेस सायली हे गाणं तुम्ही माझ्यासाठी गातायत का? आणि या गाण्याचा अर्थ यावेळेस मला समजलाय बरं का मिसेस सायली. असे आता अर्जुन हा सायलीकडे बघत विचार करतो आणि सायलीकडे बघून हसू लागतो. तेव्हा आता सायली अर्जुनकडे बघत म्हणते तुम्ही मला काही म्हणालात का? तर अर्जुन भानावर येत म्हणतो की नाही, कुठे काय. आणि आता गाणी गुणगुणत सायलीने आता मध्ये ठेवणाऱ्या उशा आता बाजूलाच लावलेल्या असतात. तेव्हा आता अर्जुन देखील प्रेमाने सायलीकडे आता मध्ये असलेले ते कंबल बाजूला करतो. तर आता सायली म्हणते सॉरी. तर अर्जुन म्हणतो नाही नाही काही नाही. तर आता लाजून सायली चूर होते आणि बाजूला जाते आणि डोक्याला हात मारते. अर्जुन सुद्धा आता प्रेमाने सायलीकडेच बघत असतो. आणि आता सायली ही आरशासमोर येत तिचं कानातलं काढू लागते. तर प्रेमाने आता अर्जुन देखील सायलीकडे बघू लागतो. आणि त्यानंतर आता सायली अर्जुनकडे बघत अर्जुनकडे येते आणि आता अर्जुन पुस्तक तोंडासमोर धरून सायलीकडे बघत असतो. तेव्हा सायली म्हणते की मला एका प्रश्नाचं उत्तरच येत नाहीये, देताल का तुम्ही? तर अर्जुन म्हणतो विचारा ना. तेव्हा आता सायली त्या पुस्तकाकडे बघत म्हणते की पुस्तक उलटं कसं वा वाचतात? तर अर्जुन म्हणतो म्हणजे? आणि अर्जुन पुस्तकात बघतो तर आता पुस्तक हे अर्जुनने उलटं धरलेलं असतं. तेव्हा आता सायली ही अर्जुनकडे बघत हसू लागते. तर अर्जुनसुद्धा सायलीकडे आणि आता दोघेही खुश होतात. तर आता दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा बड्डे असतो. तेव्हा सगळ्यांनी आता हॉल सजवून सगळेजण आता केक घेऊन येतात आणि आता अर्जुन सायली केक कट करतात आणि सगळेजण हॅपी बर्थडे अर्जुन सायली असे बोलतात. पण तेवढ्यात आता त्या आवाजाने सायलीला बावीस वर्षापूर्वीची ती अर्जुनच्या बड्डेची घटना आठवलेली असते आणि सायलीच्या डोक्यात ती घटना आठवून सायलीला चक्कर येऊन पटकन आता सायली सोफ्यावर पडते. तेव्हा आता अर्जुन लगेचच सायलीला प्रेमाने धरतो. तेव्हा आता बावीस वर्षापूर्वीची घटना आता सायली समोर जशीच्या तशी येऊन आता अर्जुनच्या बड्डेच्या दिवशी सायलीची स्मृती परत आलेली असते. तर आता सायली हीच तन्वी असल्याचे सत्य कसे समोर येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.